शक्तिपीठ महामार्ग आम्ही करणार आहोत. या संदर्भात जे अडचणीचे मुद्दे आहेत त्या चर्चेतनं मार्ग काढणार आहोत. आणि आत्ता मी आपल्याला सांगतो की जे काही मला संकेत मिळत आहेत त्यात सांगलीपर्यंत तर जवळपास 60 ते 70% जागा बिना कुठल्या आंदोलनाची आम्हाला मिळेल. 20-30% जागेकरता आम्हाला थोडी चर्चा करावी लागेल आणि ज्या काही शंका आहेत शेतकऱ्यांच्या त्या आम्हाला दूर कराव्या लागतील, त्या आम्ही दूर करू. कोल्हापूरच्या संदर्भातली जी काही अलाइनमेंट आहे त्या संदर्भात आमचा कुठली बेस्ट अलाइनमेंट असेल असा आमचा प्रयत्न चाललेला आहे. कोल्हापूरमध्येही आता मोठ्या प्रमाणात लोक आम्हाला भेटतायत, जमीन घ्या म्हणून म्हणतायत, तशी निवेदनं देत आहेत. त्यामुळे शक्तिपीठ मार्ग हा काही देवेंद्रफडणवीस, एकनाथ शिंदे किंवा अजित पवार यांचा इगो सॅटिस्फाय करण्याकरता करायचा नाहीये. हा मार्ग मराठवाडा आणि राज्यातले सगळे दुष्काळी जिल्हे यांच्याकरता वरदान ठरणार आहे. मोठ्या प्रमाणात पर्यटनातनं रोजगाराची निर्मिती आणि जसं मी सांगितलं की शक्तिपीठ महामार्गामध्ये प्रत्येक 100 किलोमीटरमध्ये 500 ते 1000 शेततळी आम्ही तयार करणार आहोत. सगळ्या जेवढे नाले आहेत या नाल्यांना ब्रिजकम बंधारा आम्ही तयार करणार आहोत. त्यामुळे जलसंवर्धनाचा देखील हा महामार्ग असेल. मोठ्या प्रमाणात याच्यातनं सौर ऊर्जेची निर्मिती आम्ही करणार आहोत. त्यामुळे ग्रीन अशा प्रकारचा हायवे की ज्यातनं जो दुष्काळी भाग आहे या दुष्काळी भागाला मदत होईल. ज्यावेळी आम्ही समृद्धी महामार्ग केला याच्यापेक्षा जास्त विरोध लोकांनी केला आणि लोकांपेक्षा नेत्यांनी केला, पण आज ते सगळे समृद्धी महामार्गावर प्रवासही करतात आणि समृद्धी महामार्गाची त्या ठिकाणी प्रशंसाही करतात. त्यामुळे कुठलंही नवीन काम हातामध्ये घेतलं तर लोकांमध्ये गैरसमज असतात, त्यामुळे त्याला विरोध होतो. पण विरोधाकरता जर आपण या ठिकाणी सगळे इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट बंद केले तर Maharashtra चा कधीच विकास होणार नाही. त्यामुळे लोकशाहीमध्ये ज्याला अधिक लोकांचा पाठिंबा आहे ती गोष्ट ही केली पाहिजे आणि या महामार्गाला अधिक लोकांचा पाठिंबा आहे. काही राजकीय लोक हे जाणीवपूर्वक राजकारण आणून त्याच्यामध्ये वेगळ्या प्रकारे त्याला नेण्याचा प्रयत्न करतायत, पण जनता आम्हाला साथ देईल.
सर, शेतकरी नेते राजू शेट्टी, सर, राजू शेट्टी आणि विशाल पाटील जे खासदार आहेत, शक्तीपीठच्या बाबत जेव्हा लोकशाही संवादमध्ये चर्चा सुरू होती त्यांनी सांगितलं की मुख्यमंत्र्यांनी आमच्याशी चर्चा करावी, शेतकऱ्यांशी चर्चा करावी, आमचाही या महामार्गाला पाठिंबा असेल, तुम्ही वेळ देणार का?
त्यामुळे पाठिंबा देणाऱ्या सगळ्यांना आम्ही वेळ देऊ आणि जे विरोधात आहेत त्यांचंही म्हणणं ऐकून.